आषाढी वारीनिमित्त राज्यभरातील भाविक शेकडो मैल संतांच्या पालखीसोबत पायी चालत पंढरपुरात दाखल होत असतात. या आलेल्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन पंढरपूर येथील सरगम चौक HDFC बँकेसमोर सलग 3 दिवस महाप्रसादाचे आयोजन करण्यात येणार आहे. या महाप्रसादाचा हजारो भाविक लाभ घेत आहेत. आषाढी वारी एकादशी दिवशी सदर महाप्रसाद वाटप केंद्रास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट द्यावी, याबाबत त्यांना निमंत्रण देण्यात आले असल्याचे माहिती आयोजकांनी दिली आहे. या महाप्रसादाचे आयोजन शिवाजी भोसले, युवराज क्षीरसागर, सौ मीनाक्षीताई करांडे यांच्या वतीने करण्यात आले आहे. आषाढी वारीनिमित्त पंढरपुरात येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन पंढरपूर येथे करण्यात आले आहे. या महाप्रसाद कार्यक्रमास भेट देण्याची विनंती आयोजकाकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केल्याने आषाढी एकादशी दिवशी मुख्यमंत्री या महाप्रसाद कार्यक्रमास भेट देणार.
माझं नाव मीनाक्षी आनंद करंडे. आम्ही गेली 3 वर्षे झालं हा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करतो. ह्याचा उद्देश एवढा आहे की आमचा महाप्रसाद सर्व जनतेपर्यंत पोहोचावा. आम्हालाही ऊर्जा पांडुरंगाकडून मिळते, तर आम्ही म्हणजे मी स्वतः, आमचा परिवारातील सर्वजण, परत बंडूभाऊ भोसले, युवराज क्षीरसागर आणि इतर भरपूर जणांनी आम्हाला म्हणजे आमच्या परिवारातील सहकार्य करते. आणि हे करताना एवढं आनंद होतो आम्हाला की हा शब्दात मी व्यक्त करू शकत नाही. याच्या मागं पांडुरंगाची कृपा असल्यामुळे आम्ही हे कार्य करतो. कार्य आम्ही 3 दिवस करणार आहे, 15 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत. संपूर्ण दिवसभराचं शेड्यूल आहे. सकाळी 10 वाजल्यापासून महाप्रसादाची सुरुवात होते, संध्याकाळी 10 वाजेपर्यंत कार्य होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मेनू आहेत शिरा, जिरा राईस, चपाती, भाजी, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, मिक्स व्हेज असते त्याच्यामध्ये, बटाट्याची भाजी, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे मेनू आम्ही करतो. आणि आम्हाला हे सहकार्य खूप छान लाभले. आम्हाला ते करणारे सुद्धा एक विश्वकर्मासारखेच मिळाले आम्हाला सगळी टीम. ती पूर्ण एवढे आनंदाने करते की त्यांचं सुद्धा कौतुक करण्यासारखं आहे. आणि पूर्ण एवढं हे कार्य करताना एवढा आनंद होतोय की आम्ही सगळ्या म्हणजे सगळं पूर्ण असं एकदम आतून म्हणजे अगदी म्हणजे पूर्ण आमची 200 ते 250 माणसाची टीम आहे, ती पूर्ण अगदी आतून भक्तिभावाने कार्य करते, म्हणजे पूर्ण अशी झोकून देऊनच कार्य करते ती सर्व.